नमस्कार मंडळी, आज आहेत दिड दिवसाचे गणपती विसर्जन. तर आम्ही चाललो आहे गणपती विसर्जन बघायला. समोरच गणपती विसर्जन चालू आहे, तर तुम्हाला पण दाखवतो. इकडे आहे ग्रामपंचायत सुकापूरमधली आणि त्याच्या पुढेच गणपती विसर्जन होतात. आता आरती करून झाली आहे, आता थोड्या वेळात विसर्जन करतील. इथे समोरच नदी आहे, तिथे आता विसर्जन करतील गणपतीचे. तिथे आतमध्ये दोन समोर पाण्यामध्ये दोन माणसं आहेत ना, ते गणपती विसर्जन करतील पुढे. तर झाली आहे आता तयारी, आता गणपती विसर्जन करायला घेऊन जात आहेत. गणपती बाप्पा मोरया. चला आता गणपती विसर्जन होत आहेत. आता बाप्पाला पाण्यामध्ये घेऊन जाते, आता विसर्जन होणार. फायनली बाप्पाचं आता विसर्जन होत आहे. हार वगैरे काढतायत ते आता. समोर घेऊन गेले गणपती बाप्पा आणि सोडलं पण ते पाण्यामध्ये. ते बघा समोर. झालं विसर्जन आता बाप्पांचं. ते गेले खाली.
विसर्जन करून झाल्यावर काकांनी प्रसाद दिला एकदम. Thank you. इथं प्रसाद वाटत होतं सगळ्यांना, तर आम्ही पण घेतली. इथे छोट्या बाप्पाचं पण विसर्जन होतं, सगळी फॅमिली होती. तर मित्रांनो, विसर्जन झालं आहे, आता आम्ही निघालो आहे घरी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye bye.